मी हनुमंत पवार, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा धारकरी, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवा ध्वज, गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांना वंदन करतो. आणि आज इथं आम्ही जमलेलो आहे त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये काही आमदार आमच्या गोरक्षणांच्या कार्यकर्त्यांच्या मागे लागलेले आहेत. त्यापैकी माननीय आमदार सदाभाऊ खोत हे भाकडगाई आणि गोरक्षकांच्या मागे लागलेले आहेत. गोरक्षकांची काय भूमिका आहे, गोरक्षक कशा पद्धतीने काम करतात, गोरक्षक गाई आणल्यानंतर आपल्या जीवा जीवाची बाजी लावून त्या गाई कत्तलखान्यातून सोडवून आपल्या गोट्यामध्ये बांधतात, अशा कार्यकर्त्यांना विचारात घेऊन तुम्ही त्यांच्याशी पहिला बोललं पाहिलं होतं. सदाभाऊ, तुम्ही काय सांगितलं की आम्ही त्यांना फडकलो. मी शिवप्रतिष्ठानचा धारकरी म्हणून सांगतो, भिडेगुरूंच्या तालमीत पस्तीस वर्ष राहिलेला माणूस आहे, कोणाला कसं फडकं लावायचं हे मला पण समजतंय. दुसरी गोष्ट, मिरजेचे आमदार या आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव बघा की जो माणूस कत्तलखाना चालवतो, ज्या माणसानं sangi मिरज कुपवाडामध्ये राजकारणाची राख रांगोळी केली, जो माणूस वंदे मातरम म्हणत नाही, जो माणूस शिवाजी महाराजांना मानत नाही, जो माणूस भारत माता की जय म्हणत नाही, अशा माणसाला आमदारकी दिलेली आहे. हे आमच्या सांगलीकरांचं, मिरजकरांचं कर्तव्य दुर्दैवी दुःख आहे. आणि हा माणूस सुद्धा म्हणतोय की हे जे गोरक्षक आहे यांना मोका का लावा. माझी अशी मा-, माझी अशी मा-, मागणी आहे की त्यांचे जे कत्तलखाने आहेत, त्यांचा स्वतःचा जो कत्तलखाना आहे तोच मुळात बेकायदेशीर आहे. त्यांनी परत जे कागदपत्र दाखवावी आणि तो कागदपत्र दाखवल्यानंतर त्यांच्यावर आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहे, कारण त्यांचा कत्तलखाना हा बेकायदेशीर आहे. आणि जर त्यांचा कारखाना बंद झाला नाही तर आमच्या शिष्टमंडळांची बैठक झाल्यानंतर तो कारखाना कसा बंद होईल, तिथं गोहत्या कशी थांबत, यासाठी आम्ही राज्य सरकार, केंद्र सरकारपर्यंत निश्चित जाणार आहोत. इद्रिस नाईकवाडी आम्ही बघतोय असा माणूस कायम तिरळ तिरकं चालणारा माणूस आहे, कायम तिरकं म्हणजे जर तो, तो कट्टर इस्लामिक आहे, कट्टर इस्लामिक आहे. माझा धर्दीचा अन्वय त्यानं मोका लावण्याचं भाषण केलं ना, मोका मोका का मोका का, तर पहिला मोका का का त्याला लागायला पाहिजे, कारण ह्या जिल्ह्यातल्या गायी त्याच्या कत्तलखान्यात कापल्या जातात, मग त्यालाच मोका का लागला पाहिजे. यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. ते आमदार विमदार आम्ही आता बघत बसणार नाही, ते आमदार तिकडे सदाभाऊंना पण आमची हीच ताकद आहे. सदाभाऊ, तुमची जी काय भूमिका आहे ती स्पष्ट भूमिका भिडे गुरूंच्या पाशी येऊन सांगा, आणि तुम्ही जर नाही सांगितले तर तुमच्या सुद्धा विरोधात आंदोलन चालू ठेवणारच.
इद्रिस नाईकवाडीच्या बाबतीत तर आंदोलन सदैव चालू ठेवणार, कारण कत्तलखाना ह्यो सांगली जिल्ह्याला लागलेला कलंक आहे. सांगली जिल्हा एक मला सांगा की मी वारंवार सगळ्यांना सांगत असतोय, तुम्ही गोशाळेत जावा, गोशाळेत एक आपल्या आमच्या कुठल्याही गो रक्षकानं गाय विकलेली आहे, गाय कसायला दिलेलं आहे, मला एक उदाहरण द्या, एक उदाहरण द्या. असं कधीही झालं नाही. असं फर्जी आमच्याकडे कोणी नाही आहे आणि फर्जीसाठी आम्ही काम करत नाही. जो देशा धर्माचं, देवाचं, भिडेगुरूंचं रक्षणाचं काम करतो त्याच्या पाठीशी आमचं प्रतिष्ठान सदैव राहिलेलं आहे.
गाईच्या जाती किती आहेत, कुठल्या गाई असं भाकड समजल्या जातात आणि कुठल्या गाई असं सोडून दिल्या जातात?
एक लक्षात ठेवा, गाई आई आपला जन्म दिल्यानंतर सुद्धा आई असते, आपण मोठं झाल्यानंतर सुद्धा आई असते, आपण म्हातारा झाल्यानंतर आई असते. आईचा तर प्रकार लावतो आपण. गाई ही आईच आहे, कुठल्याही प्रकारची असली तरी आपण तिला सांभाळतो.
तर इद्रिस नाईकवाडीचे असेल किंवा सदाभाऊ यांची प्रेस आम्ही कव्हर केलेली आहे. त्यांनी काय म्हणतात, जे काय संघटित गुन्हेगार आहेत, म्हणजे जे काय भाकड जनावर घेऊन आलेले असतात, कतलीसाठी नेले जातात, मुद्दाम तुमचे जे काय फर्जी जे आहेत ते अडवतात मुद्दाम, तिथून अडवून त्यांचे पैसे लुटतात. ज्या शेतकऱ्याचे जे काय ते किंमत असेल त्याचे पैसे सगळे त्या हातात जातात. कुठलं कोण असेल त्याचे ते सोला आता सोलापूरला जात असताना कधी पंढरपूरच्या दिशेने अडवायचं, तारण फाट्यापाशी अडवायचं, असे प्रकार जे होतात ती संघटित गुन्हेगार आहेत, त्यांना मोका लावा असं म्हणते.
माझं मत असं आहे, त्यांनी जे असं बोलतात की ज्या ज्या आपण तात्पुरतं जनावर म्हणून जनावरांची वाहतूक होते, म्हणजे कापायला नेणार का कुठे नेणार हा भाग वेगळा, पण एका आयसरमध्ये तीस तीस जनावरं कोंबतात. मग गाई असू दे, बैल असू दे, म्हैस असू दे, त्यांना दर पाणी पिता येत नाही, चारा खाता येत नाही, एका म्हशीच्या डोळ्यात दुसऱ्या म्हशी शिंग, हे सगळा प्रकार चालू असते. हे आपल्या गोरक्षकांना बघवत नाही. जे कापायला नेत नाही ना, नेऊ नका, पण हे पण कापायच्या आधी तुम्ही करताय हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही पुढच्या मनात सांगत असतोय तेव्हा यांची परवानगी आहे का बघा, यांचे गाई वगैरे आहेत का बघा, जनावर कुठला आहे बघा, आणि त्यांना सुरक्षित न्या. मुळात म्हणजे ही तस्करी करणारी माणसं ही वेगळी आहेत आणि त्या तस्करी करण्याचा प्रमुख माइंड मांड हो इद्रिस नाईकवाडे. तस्करी करणारी माणसं कोण आहेत ती सगळी इद्रिस नाईकवाडेंच्याकडे आहेत. चोराच्या उलट्या मोबाईल, चोराच्या उलट्या मोबाईल. आम्ही आमच्या कुठल्याही प्रकारचा गट गट नाही, आम्ही हिंदू सारा एक आहे. आणि आम्ही इथनं पुढं मान्य अविनाश बापू सावंत असू देत, भिडे गुरुजी असू देत, रावसाहेब देसाई असू देत, आणि मी स्वतः मी इयत्ता सातवीपासून गुरुजींच्या विषय आहे. आणि आज मी तुमच्यासमोर ठाम सांगतो की गोरक्षणासाठी महाराष्ट्रात मला कुठेही जाणार तर मी जाईन, पण गोरक्षणाच्या पाठीशीच उभा राहीन, कारण आईसाठी मी काही करणारा माणूस.